राहुरी नगर परिषदेचे माजी नगरसेवक आणि रावसाहेब चाचा तनपुरे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे सुनील ठकाजी पवार यांनी चाचा तनपुरे गटाचा निरोप घेत आज दिनांक 14 नोव्हेंबर रोजी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केलाय. नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पद एसटी प्रवर्गातील पुरुषासाठी आरक्षित झाल्यानं पवार यांनी या पदासाठी सक्रिय प्रयत्न सुरू केले होते. मात्र चाचा तनपुरे गटाकडून तसेच जनसेवा मंडळाकडून अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त करत अखेर भाजपाचा शुभंकर हातात घेतला. त्यांच्या प्रवेशानंतर भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी सुनील पवार यांचं नाव जवळपास निश्चित झाल्याच्या चर्चेला तालुक्यात उधाण आलंय. लोणी येथे झालेल्या कार्यक्रमात पवार यांच्यासह अमोल काशीद, संतोष जगधने, काकासाहेब अढगळे, विकास जगधने, कांतीलाल जगधने, राहुल जाधव, श्रीकांत जाधव, बाळासाहेब इरुळे, सुधाकर जाधव, सुहास जाधव, बाबासाहेब जगधने, ओम जाधव, अनिल खांदे, निलेश जाधव आदी कार्यकर्त्यांनीही भाजपमध्ये प्रवेश केलाय. कार्यक्रमाला आर.आर. तनपुरे, अण्णासाहेब शेटे, विराज धसाळ, भैयासाहेब शेळके, गणेश खैरे, सचिन मेहत्रे, राजेंद्र उंडे, सतीश फुलसौंदर, नयन शिंगी, नारायण धोंगडे यांसह विविध मान्यवर आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.